राज्यातील सात मोठ्या प्रकल्पांना मंत्रिमंडळाकडून मंजुरी देण्यात आली आहे. तळोजासह रत्नागिरीतील एका प्रकल्पाचा यात समावेश आहे. नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यातल्या प्रकल्पांचा देखील यात समावेश आहे. त्यामुळे मोठी खरं तर गुंतवणूक महाराष्ट्रात होणार असल्याचं पाहायला मिळतं. राज्यातील सात मोठ्या प्रकल्पांना मंत्रिमंडळाकडून मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये तळोजा आणि रत्नागिरीतील एका प्रकल्पाचा समावेश आहे. तर नेमके कोणकोणते प्रकल्प आहेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोणते प्रकल्प किती रोजगार देतोय आपण पाहतोय. तळोजा आणि Pune R R P electronics company मार्फत सेमीकंडक्टर चिप्स निर्मितीचा एकात्मिक प्रकल्प आहे. महाराष्ट्रातला पहिलाच सेमीकंडक्टर निर्मिती प्रकल्प देखील असणार आहे. प्रकल्पात प्रथम टप्प्यात बारा हजार कोटींची गुंतवणूक असेल आणि चार हजाराहून अधिक रोजगार निर्मिती होईल. नवी मुंबईतील महापेत प्रकल्पाचं काम सुरू आहे. प्रायोगिक तत्वावर सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत हा प्रकल्प सुरू होईल. तर रत्नागिरीत हिंदुस्तान कोका कोला बेवरेज मार्फत फळांचा पल्प आणि रस यावर आधारित विशाल प्रकल्प केला जाणार आहे. एक हजार पाचशे कोटींची गुंतवणूक या ठिकाणी अपेक्षित आहे. तर नागपूर भागात J S W energy P S P Evolution limited यांचा लिथियम बॅटरी निर्मितीचा अतिविशाल प्रकल्प उभारला जाईल. पंचवीस हजार कोटींची गुंतवणूक आणि पाच हजार रोजगार निर्मिती होईल या प्रकल्पामुळे. छत्रपती संभाजीनगरमध्ये J S W green mobility limited कंपनीचा इलेक्ट्रॉनिक आणि हायब्रिड वाहन निर्मितीचा पहिलाच अतिविशाल प्रकल्प असेल. प्रकल्पात एकूण सत्तावीस हजार दोनशे कोटी रुपये गुंतवणूक करण्यात आली आहे. तर पाच हजार दोनशे पेक्षा अधिक रोजगार निर्मिती होईल. प्रकल्पात वार्षिक पाच लाख इलेक्ट्रिक प्रवासी कार आणि एक लाख व्यावसायिक कार निर्मितीचं नियोजन.